namaste माहूरकर. आज दिनांक 8 डिसेंबर रोजी माहूरगड घाटात श्री रेणुका देवी मंदिरच्या स्कायवॉकचे काम सुरू असताना एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. उंच कड्यावरून अचानक एक प्रचंड दगड खाली कोसळला आणि घाट रस्त्यावरून जात असलेल्या MH 43 AN 6381 car आणि इलेक्ट्रिक ऑटोला जोरदार धडक बसली. या धडकेत दोन्ही वाहनांचे साईड पॅनल पूर्णपणे दबले, बॉडी वाकली आणि मोठे नुकसान झाले. फोटो व व्हिडिओमध्ये वाहनांची चक्काचूर अवस्था स्पष्ट दिसत आहे. सुदैवाने जीवितहानी टळली, पण या अचानक कोसळलेल्या दगडामुळे भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याच भागात स्कायवॉकचे काम सुरू असताना दगड कोसळण्याची घटना घडल्याने भाविक आणि स्थानिक नागरिकांचा संताप आणखी वाढला आहे. स्थानिकांचा संताप: काम सुरू असताना सुरक्षा उपाय नसणं म्हणजे थेट धोका. दगड कोसळण्याची शक्यता माहीत असूनही योग्य नेटिंग आणि बंधारे का नाही? भाविकांनी प्रशासनाकडे तातडीने मागणी केली आहे की स्कायवॉकच्या बांधकामस्थळी सुरक्षात्मक जाळे, दगडरोधक बंधारे, नियमित नजर ठेवणारी टीम, घाटातील सर्व धोकादायक ठिकाणांचे सर्वेक्षण हे सर्व उपाय तात्काळ लागू करावेत. घाटात सुरू असलेल्या कामादरम्यान झालेली ही घटना प्रशासनाच्या निष्काळजीपणाची गंभीर झलक असल्याची चर्चा रंगू लागली आहे.